माझ्या फॅमिलीने जे मला मोटिवेशन दिलं किंवा जे माझ्या पाठीशी उभे राहिले शेवटपर्यंत, त्याच्याशिवाय शक्य नव्हतं हे पुन्हा उभं राहणं किंवा कमबॅक करणं. मी किती म्हटलं माझ्यामध्ये किती will power आहे किंवा मी खूप मोटिवेटेड होतो, नाही, ते मोटिवेशन माझ्या फॅमिलीपासून माझ्याकडे आलं.
की जर ब्रेकअप झाला तर मुलगा Bodybuilding या क्षेत्राकडे आकर्षित होतो किंवा बॉडी बनवायच्या नादामध्ये लागतो.
आणि त्या इन्फेक्शनमध्ये हीट जनरेट होऊन पोटाला एक पॅरालिसिस टाईप झालं, तर माझ्या इंटेस्टाईनने काम करणं बंद करून दिलं. तर त्या कोलोस्टमीमध्ये तुमचे लार्ज इंटेस्टाईन बाहेर काढतात आणि त्याला थोडंसं एका साईडने ब्लॉक करून कापून त्याच्यावरती एक बॅग लावतात की जेणेकरून तुमचे जे मॉर्निंगचे कामं असतात ती त्याच्यामध्ये कलेक्ट होतात.
बरं.
हे सगळ्यात पहिले ना स्वतःशी खोटं नाही बोलायचं.
हां. बरोबर.
तुम्ही स्वतःशी खरं बोलले ना, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तिथल्या तिथेच भेटतं, जास्त वेळ नाही लागत. आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला प्रश्न विचारा आणि फक्त त्या आरशातल्या माणसाशी ना तुम्ही एकदम खरं बोला.
नमस्कार मित्रांनो, Amar Bhosale या शोमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला सुई जरी टोचली तरी अतिप्रमाणात त्रास होतो, वजन उचललं तरीही त्रास होतो. पण आज आपल्यासोबत आहेत विक्रम अशोक शिंदे. 2020मध्ये त्यांना वडोदरा गोल्ड मेडलिस्ट हे पदक पटकवून Bodybuilding क्षेत्रामध्ये नाव कमवलं आणि त्यांना मेडिकल इंजरी काही प्रमाणात जास्त झाली. त्याच्यानंतर Bodybuilding या क्षेत्रापासून त्यांना एक 1.5 ते 2 वर्ष लांब राहिले आणि कोरोना काळामध्ये त्यांना अतिप्रमाणात जास्तच त्रास व्हायला लागला. तर आज त्यांच्याकडून ह्या एकंदरीत Bodybuilding क्षेत्रातली आणि त्यांच्या मेडिकल बॉडीवरती काय आघात झाला होता त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. तर विक्रम सर, Amar Bhosale या शोमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
एकंदरीत जर सुरुवात करायची म्हटलं तर खूप खडतर असते Bodybuilding या क्षेत्रामध्ये.
हो.
आणि तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी राहता आणि तिथे सर्वच एक्सपेन्सिव्ह गोष्टी असतात.
हो.
तिथं सर्व राहणीमान आणि Bodybuilding क्षेत्राकडे आवड कशी निर्माण झाली तुमची?
Bodybuilding क्षेत्रामध्ये जी माझी आवड आहे ती स्पेसिफिकली माझ्या यंग एजपासूनच चालू झाली होती.
बरं.
मी कॉलेजला असल्यापासूनच.
अरे बापरे!
कॉलेजला असल्यापासूनच मला व्यायामाचा वेड लागलं, कारण प्रत्येकाचं एक रिझन असतं. जसं माझं होतं की मी बारीक होतो, खूप जास्त बारीक होतो, तर त्याच्याकरता मग मला असं वाटायचं मी पण चांगलं दिसावं किंवा आपल्याकडे मसल्स असावे.
हां.
तर ह्या गोष्टीतनं, ह्या नादामधनं मी पुन्हा माझा Bodybuildingचा म्हणजे व्यायामाचा छंद जोपासला आणि नंतर मग मला त्याच्यामध्ये जसा जसा इंटरेस्ट येत गेला तसं तसं तो कन्वर्ट होत गेला Bodybuilding या क्षेत्राकडे.
मग जर तुम्हाला बघितलं तर वडोदरा तुम्ही गोल्ड मेडलिस्ट 2020मध्ये झाला.
हो.
तिथलं प्रिपरेशन कसं होतं आणि गुजरातला जाऊन तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणाहून तिकडे रिप्रेझेंट केलं त्या स्टेटला?
येस. स्पेसिफिकली मी एका फार्मा फील्डमध्ये जॉब करतो.
बापरे! हां.
ओके. आता ह्या कंडिशनला मी एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग हेड म्हणून जॉब करतो आणि मी पहिल्यापासूनच बडोद्याला जाण्याचं पण रिझन माझं फक्त जॉबसाठीच होतं. मी जॉबसाठी शिफ्टिंग करत असतो. मी औरंगाबादमध्ये जॉब केला आहे, पुण्यामध्ये केला आहे, पैठणमध्ये केला आहे, बडोद्यामध्ये केला आहे आणि आता सध्या मी जॉबसाठी मुंबईमध्ये आहे.
बरं.
तर त्या जॉबसाठीच मी बडोद्याला राहत होतो आणि तो जॉब करताना मी हा छंद जोपासत होतो आणि त्याच्यामधनं मला पहिल्यापासून एक्सपिरियन्स होता खेळण्याचा, तर मी त्यावेळेस थोडं प्रिपरेशन केलं. तसं मी 2018मध्ये पण मिस्टर गुजरात या स्टेट लेवलला गोल्ड मेडलिस्ट मिळवलं. त्याच्यानंतर मग माझा पुन्हा गॅप झाला, एक वर्ष मी गॅप घेतला आणि पुन्हा मी 2020ला पुन्हा तयारी केली आणि पुन्हा मिस्टर बडोदाला मी पुन्हा गोल्ड मेडलिस्ट झालो आणि मिस्टर गुजरातला मला पुन्हा ब्रॉन्झ मेडल भेटलं त्यावेळेस.
अरे बापरे!
हो.
आणि आयरन मॅन ही काय पदवी आहे नक्की तुमच्यासाठी त्या गुजरात स्टेट लेव्हलला?
आयर्नमॅन ही 2018मध्ये झालेली स्पर्धा जी पहिल्यांदा मी गुजरातमध्ये स्पर्धा खेळलो, तर त्यावेळेस ती Ironman 2018 as a mister Gujarat म्हणून ती स्पर्धा झाली होती आयर्नमॅन.
बरं.
आणि त्या स्पर्धेमध्ये मला माझ्या वेट कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल भेटलं होतं 2018मध्ये. आणि त्याच बेसिसवरती मी पुढे नॅशनलला रिप्रेझेंट केलं गुजरात स्टेटला 2018च्या मिस्टर इंडिया स्पर्धेसाठी सुद्धा.
अरे बापरे! नाही, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही घडलेलं असतं आणि त्यामुळेच एक आपण म्हणतो बघा, आता एक यंग जनरेशन पिढी असते, की जर ब्रेकअप झाला तर मुलगा Bodybuilding या क्षेत्राकडे आकर्षित होतो किंवा बॉडी बनवायच्या नादामध्ये लागतो.
हो.
तर असं तुमच्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टींना किंवा अनुसरून तुम्हाला एक रिग्रेट गोष्ट झाली, की तुम्ही Bodybuilding क्षेत्राकडे आवड झाली, की फक्त तुम्ही काटकुळे होते म्हणूनच Bodybuilding क्षेत्रामध्ये आला काय?
हो, स्पेसिफिकली तेच रिझन होतं माझं, की मी पहिल्यापासून खूप बारीक होतो आणि मला असं वाटायचं म्हणजे जसं यंग एजमध्ये कोणाचं तरी तुमचं एक मोटिवेशनल हिरोज असतात, तसं माझं सलमान खान होतं.
हां. हां, हां. अरे बापरे! हां.
हो, तर मी सलमान खानचे पिक्चर खूप बघायचो त्यावेळेस.
हां.
म्हणजे मी एक वन ऑफ the fan होतो त्यांचा, सलमान खानचा. तर त्यावेळेस सलमान खान एक पीक लेवलवर होती त्यांची बॉडी आणि ती. मग ती बघून मला असं वाटायचं मला पण अशीच बॉडी पाहिजे.
बरोबर, बरोबर. <laughs>
आणि त्या वेडापायी, त्या छंदापायी मी व्यायाम चालू केला.
हां.
मग तो व्यायाम हळूहळू हळू ती हॉबीज माझी बॉडी बिल्डिंगमध्ये अजून जास्त मला रस येत गेला आणि मी तसं तसं एक एक स्टेप पुढे जात गेलो. म्हणजे हे माझं बॉडी बिल्डिंगचं प्रिपरेशनचं काम हे मी जवळपास 2011-12 पासूनच चालू केलेलं होतं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रिपरेशन करत होता. नॅचरल बॉडी आणि आपण म्हणतो प्रोटीनची बॉडी.
इनास या.
तर ह्याच्यामध्ये 2 फरक येतात. तर तुमची बॉडी कोणत्या प्रकारची आहे?
नाही, मी आता म्हणजे टू बी फ्रँक सगळ्यांना सांगायचं, Bodybuilding हा खेळ जर तुम्हाला करायचा आहे तर तो काही प्रमाणात इन्हान्स लेवलवर जातो म्हणजे जातोच.
हां.
आणि त्या गोष्टी कोणत्याही प्रमाणात तुम्हाला जर त्या लेवलच्या बॉडी बिल्डरांना तुम्हाला जर फेस करायचं आणि ते कॉम्पिटिशनमध्ये राहायचं आहे आणि जर तुमचे टार्गेट फार मोठे आहेत, स्टेट लेवल, नॅशनल लेवल, तर तुम्हाला त्या गोष्टी ह्या त्याचा पार्ट आहे आणि याला कोणी नाकारू शकत नाही.
कुठल्याही प्रमाणात.
ही सत्यता आहे, याला कोणीही नाकारू शकत नाही आणि मीही नाकारत नाही या गोष्टींना.
नाही, बरोबर आहे.
It's a part of game. ज्यांना करणे त्यांना याच्यामधनं जावंच लागतं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही एवढ्या सर्व मला गोष्टी जाणून घ्यायला आवडतात, की तुम्ही सांगितलं मला, की मी वडोदराला रिप्रेझेंट केलं, गुजरातला केलं, आयरन मॅन झालो आणि जॉब होता तुमचा. जॉबमुळे मला तिकडे थोडे धावपळ करून असं थोडंसं इन्स्पायर झालो सलमान खानमुळे. पण परत 2020 येतं आणि 2020 किंवा 19मध्ये लॉकडाऊन लागतं आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये तुमच्यावरती मेडिकल आघात होतो.
येस.
तो सर्वांनाच जाणून घ्यायचा आहे, की नक्की काय झालं होतं तुमच्यासोबत आणि ती स्टेज कशी होती काय?
ती जी स्टेज होती ना, आज जर मी मागे वळून त्या स्टेजकडे ज्यावेळेस बघतो ना, तर ॲक्च्युली ती लाईफमध्ये माझ्यासाठी एक इन्स्पिरेशनल लिहिलेली असं मला वाटतं.
बापरे!
कारण त्या स्टेजपासून मी 90 डिग्री 360 डिग्रीमध्ये पूर्ण मोल्ड झालो.
चेंजेस.
ॲज अ माझं कॅरेक्टर म्हणा, ॲज अ तुम्ही माझं मोटिवेशन म्हणा, माझी माइंडसेट म्हणा, ह्या सर्व गोष्टी चेंज झाल्यात माझ्या तेव्हापासून. 2020मध्ये करोना काळामध्ये मला त्यावेळेस मी भरपूर वर्ष आता बाहेरच्या स्टेटमध्ये जॉब केल्यामुळे माझ्या मनात इच्छा होती की आता मला महाराष्ट्रात जॉब करायचा आहे, घराजवळ.
बरं, हां.
मी नाशिकचा आहे.
हां.
तर मी तो जॉब सर्च करत होतो आणि योगायोगाने मला अंबरनाथच्या या कंपनीमध्ये जॉब भेटला डिसेंबर 2020मध्ये.
नाशिकमध्येच. हं.
आणि तेही मी करोना काळातच आलो इथं.
बरं.
ते शिफ्टिंग आणि हे सर्व प्रोसेस त्यावेळेस पण आम्हाला थोडं हार्ड गेलं ते, पण ॲज अ फॅमिली मी इथं आलो, इथं झालो. आणि 2021मध्ये अराऊंड एप्रिल, हां, मे एप्रिलच्या दरम्यानमध्ये करोनामध्ये मी त्या त्या वेवमध्ये, सेकंड वेवमध्ये मी सापडलो. मला करोना झाला, कोविड झाला.
कोविड झाला.
आणि ह्या कोविडमध्ये प्रत्येकाला एक वेगवेगळ्या प्रकारचे सिम्प्टम्स यायचे, ते एक स्पेसिफिक. तो जो माझा सिम्प्टम्स होता तो होता की मला खूप जास्त ताप आला आणि तो अराउंड 7 ते 8 दिवस ते हाय टेम्परेचर उतरलं नाही.
Right, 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 right.
आणि त्या दरम्यान माझ्या बॉडीत खूप जास्त प्रमाणात हीट पण जनरेट झाली.
हं.
वर्कआउट हे असा पण एक वर्षापासून बंद होता, सर्व गोष्टी बंद होत्या, इम्युनिटी पॉवर थोडी डाऊन पण होती त्यावेळेस करोनामध्ये. आणि नंतर तो कन्व्हर्जन माझ्या पाईल्समध्ये झालं, मूळव्याधमध्ये, आणि तो खूप जास्त प्रमाणात झाला.
अरे बापरे!
शेवटी माझ्याकडे सर्जरीशिवाय पर्याय राहिला नाही आणि ते मग मी निर्णय घेतला की आम्ही आता सर्जरी करूया. आणि सर्जरी करण्यासाठी मी नाशिकला एका हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू केली. माझी सर्जरीही झाली, पण योगायोगाने ती सर्जरी फेल गेली. आणि ती फेल गेल्यानंतर त्याचं रूपांतर नेक्स्ट क्युरी म्हणजे त्याचं एक हे करण्यासाठी त्यांनी एक कोलोस्टॉमी सर्जरीसाठी मधनं मला पुन्हा जावं लागलं.
पुण्याला. बरं.
नाशिकमध्येच त्याच हॉस्पिटलला आम्ही कोलोस्टॉमी सर्जरीमधनं जावं लागलं, कारण पोटामध्ये काही इन्फेक्शन झाले होते आणि त्या इन्फेक्शनमध्ये हीट जनरेट होऊन पोटाला एक पॅरालिसिस टाईप झालं होतं.
हां.
माझ्या इंटेस्टाईनने काम करणं बंद करून दिलं होतं. तर त्या कोलोस्टॉमीमध्ये तुमचे लार्ज इंटेस्टाईन बाहेर काढतात आणि त्याला थोडंसं एका साईडने ब्लॉक करून कापून त्याच्यावरती एक बॅग लावतात की जेणेकरून तुमचे जे मॉर्निंगचे कामं असतात ती त्याच्यामध्ये कलेक्ट होतात.
बरं.
तर अशी ही बॅग मी जवळपास 4-4.5 महिने घेऊन फिरलो. डॉक्टरने तरी मला सांगितलं होतं की अराउंड 1 वर्षाच्या आसपास तुम्हाला ही बॅग लावून फिरावं लागेल आणि then after that आपण बघू की तुमची रिकव्हरी कशी आहे काय, आणि त्या बेसिसवरती आपण डिसाईड करू की क्लोजिंग करायचं का नाही करायचं, रिव्हर्स करायचं, त्या आतड्या पुन्हा टाकायचे का नाही.
बरं.
पण देवाची कृपा, माझ्या घरच्यांची साथ किंवा माझे जे मित्रमंडळी होते, जी पॉझिटिव्हनेस माझ्या बाजूला जेवढा होता ना, त्या पॉझिटिव्हनेस मला याच्यातनं घेऊन गेला बाहेर. आणि 4.5 महिन्यामध्ये मी बाहेर आलो या गोष्टीतनं.
बाहेर काढलं.
4.5 महिन्यानंतर माझी पुन्हा सर्जरी झाली, पुन्हा त्यामध्ये गेली.
आणि माझं काम सुरळीत चालू झालं. पण त्याच्यानंतरही सुद्धा मी 4.5 महिने झोपलेलो होतो बेडवरती पूर्णपणे.
बेड रेस्ट, पूर्ण बेड
बेड रेस्टवरती. मी थोडं बहुत चालू शकायचो, फिरायचो, बस तेवढंच एक होतं मग. तर त्याच्यामध्ये माझे काही मसल्स पण वीक झाले होते बॉडीचे.
पूर्ण बॉडीचे.
तर ह्या असंच एक दिवशी मग मी जसं जसं थोडं थोडं चालायला लागलो, पळायला लागलो, थोडंसं माझ्या मुलांमुळे, भावांच्या मुलांमध्ये खेळायला लागलो थोडंसं. तर त्या दरम्यानमध्ये मसल वीक झाल्यामुळे एकदा पळताना माझा पुन्हा मसल टिअर झाला आणि तर पुन्हा हर्निया झाला मला. पुण्यामध्येच होतो मी त्यावेळेस माझ्या भावाकडे. मग पुन्हा मला त्या हर्नियाच्या सर्जरीमधनं पुन्हा जावं लागलं. आणि मग मी त्याच्यानंतर जवळपास हा पूर्ण पिरियड माझा 1 वर्षाचा गेला दवाखान्यामध्ये जाणं येणं जाणं येणं, आणि याच्यामध्ये म्हणजे मी हा पूर्ण 1 वर्षाचा काळ माझा गेला हॉस्पिटलमध्ये आणि मग त्याच्यानंतर रिकव्हरी पिरियड चालू झाला.
नाही, ऐकूनच म्हणजे माणसाला 6 दिवस जरी बेड रेस्ट असेल तरी माणसाला नको नको होतं आणि माणूस म्हणतो कधी इथून उठून आणि मी कधी बाहेर पडेन.
हो हो.
पण तुम्ही 1 वर्ष सहन केलं, 1 वर्षापर्यंत त्या बेड रेस्ट, 6 महिने परत दवाखाना. मग ह्या सर्व गोष्टींमध्ये तुमच्या वाईफची असेल, तुमच्या भावाची असेल, तुमच्या मुलाची साथ असेल, मुलांची साथ असेल, ही कशी एकंदरीत तुम्हाला इन्स्पायर ठरली? तुम्ही त्यांच्याकडे बघून कसं परत चालायला लागला काय?
ॲक्च्युली माझी जी फॅमिली, मला 2 भाऊ आहेत, आई वडील आहेत, दोघांची लग्न झालेले आहेत, माझी वाईफ आहे. पण ह्या सर्वांनी मला जसं एक लहान मुलाला सांभाळतात ना, तसं मला सांभाळलं माझ्या घरच्यांनी. ॲक्च्युली माझी वाईफ असेल, आई वडील असेल, माझे दोघं भाऊ असतील किंवा त्यांच्या वाईफ असेल, यांनी मला एकदम लहान मुलासारखं सांभाळलं आणि त्याच्यामुळेच मी सावरू शकलो.
बापरे.
माझ्या फॅमिलीमुळेच मी ॲक्च्युली इथं उभा आहे. माझ्या फॅमिलीने जे मला मोटिवेशन दिलं किंवा जे माझ्या पाठीशी उभे राहिले शेवटपर्यंत, त्याच्याशिवाय शक्य नव्हतं हे पुन्हा उभं राहणं किंवा कमबॅक करणं. मी किती म्हटलं माझ्यामध्ये किती will power आहे किंवा मी खूप मोटिवेटेड होतो, नाही, ते मोटिवेशन माझ्या फॅमिलीपासून माझ्याकडे आलं.
काय एका काळाला काय वाटलं होतं तुम्हाला की मी परत माघारी येईन का नाही, मी ह्या सिच्युएशनमधून जाईन का नाही?
नो होतो. हॉस्पिटलमध्ये एक वेळ अशी होती ना की मला असं वाटलं नाही संपलं आता सगळं. ती वेळच अशी होती, कारण मी मुवमेंटच करू शकत नव्हतो आणि ते पेन इतकं अनबिरेबल होतं ना की ते सहन होत नव्हतं कुठं. ज्यावेळेस तुमच्या पोटाला टाके मारतात ना, ते थोडा अनेस्थेशियाचा इफेक्ट गेला ना, त्याच्यानंतर तुम्ही असं बोलताना पोट जरी हललं ना तर त्या वेदना एकदम भयानक होत्या. मला एका कुशीहून दुसऱ्या कुशीवर जाण्यासाठी कधी कधी 1.5 ते 2-2 तास लागायचे. मला पहिले मेंटली प्रिपेअर व्हावं लागायचं, कारण ते पेन इतकं व्हायचं. पण मुवमेंट तर करावी लागणार होती.
या सर्व गोष्टीमध्ये तुमचं हॉस्पिटल असेल, तुम्ही आत्ता सांगितलं की बोलताना जरी शब्द जरी काढला तरी पेन व्हायचं. या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला माइंडसेट किती महत्त्वाचा ठरतो प्रत्येक माणसाला आणि काय घेतलं पाहिजे की या ज्यावेळेस माणूस आजारी पडतो किंवा माणूस बेडरेस्टवर असतो त्यावेळेस त्या माणसाने काय घेतलं पाहिजे तुमच्याकडून आणि कसं प्रिपरेशन केलं पाहिजे त्यातून बाहेर येण्यासाठी?
आता याच्यामध्ये म्हणजे मला जो खरं बाहेर निघण्यासाठी जो माइंडसेट तयार झाला ना, तो माझ्या डोक्यात एकच होता, कारण मी पहिल्यापासून Bodybuilding केलेली होती.
हां, हां, हां.
ओके. आणि बॉडी बिल्डिंगमध्ये एक म्हण आहे, no pain no gain.
Right, right, right.
Okay. तर ते जे पेन बेअर करण्याची सवय ना पहिल्यापासून बॉडी बिल्डिंगमध्ये होते. तो व्यायाम करताना तो लास्ट सेटपर्यंत जायचं, तो रेप किंवा ते स्क्वॉट मारताना होणार पेन, ह्या गोष्टींची थोडी सवय होती आणि माइंडसेट त्या प्रकारे प्रिपेअर होता.
बरोबर.
आणि तोच माइंडसेट मी रिकव्हरीसाठी किंवा त्या पेनमधून बाहेर निघण्यासाठी मी अप्लाय केला.
या म्हणजे याच्यामधूनच परत एक सजेशन येतं की नाही का, तुम्ही बेड रेस्टवरती असल्यावरती एक पॉझिटिव्ह बुक ऐका किंवा बुक्स रीड करा. असा काही कॉट्स असेल का तुमच्या मनामध्ये की त्या कॉट्सला धरून मी परत Bodybuilding क्षेत्राकडे आकर्षित झालो आणि परत मोटिवेशन होऊन लोकांना पण इन्स्पायर करतोय?
आता खरं सांगायचं ना, हा जो प्रवास चालू झाला होता ना, हा पुन्हा मी बेडवर असताना विचार नाही केला की मी पुन्हा Bodybuilding करेल का, म्हणजे हा डोक्यातच नव्हता माझ्या.
बापरे! हां.
हा प्रवास चालू झाला पुन्हा फक्त प्रॉपर उभं राहणं आणि प्रॉपर चालू शकणं आणि दिनचर्या कंप्लीट करणं.
फक्त दिवस कसं पुढे जातील आणि कसं मी उभा राहील.
हां, मी कसा उभा राहीन तो विचारच नव्हता लांब लांबपर्यंत की मी आता पुन्हा बॉडी करेल, नाही नाही, तो विचार नव्हता. ह्या गोष्टी स्टेप बाय स्टेप होत गेल्या. मग मी स्वतःला त्या एका स्टेपपर्यंत घेऊन गेलो, याला तुकड्या तुकड्यांमध्ये झाला हा पूर्ण प्रवास. तर जसं मी स्टार्टिंगला इनिशियली चालू केलं की नाही आता मला चालायचं आहे, मग पहिले मी 50 पावलं चालण्याचा प्रयत्न केला, मग तो 200, मग 250, असं करत करत तो प्रवास 1 किलोमीटरपर्यंत केला, 2 किलोमीटरपर्यंत केला. मग मी दिवसाला 5-5 किलोमीटर फिरायला लागलो. मग याच्यातनं मग पुन्हा मला डॉक्टरने सांगितलं की जर तुम्हाला डायजेस्टिव्ह सिस्टम इम्प्रूव्ह करायची तर तुम्हाला थोडा व्यायाम पण करावा लागेल. मग मी जिम चालू केली आणि मग ते पुन्हा आकर्षण मग हळूहळू होत गेला, रिस्पॉन्स होत गेला, बॉडी रिकवर होत गेली. मी त्याच्यामध्ये माझे एक्सपिरियन्सेस अप्लाय करत गेलो. मग हा पूर्ण पिरियड मला आज उभं राहण्यासाठी 2021मध्ये झालेले, आज 2025 हे 4 वर्षाचा प्रवास आहे हा पूर्ण माझा. ही 4 वर्ष लागलीत मला. मी जे आज इथं बसून तुमच्याशी बोलतोय की तुम्ही ज्या कारणासाठी मला इथं बोलवलं ते कारण येण्यासाठी मला 4 वर्ष तयारी करावी लागली. मी 4 वर्ष झगडलो या गोष्टी, झगडलो नाही, मी प्रिपेअर करत गेलो स्वतःला, स्वतःला जज करत गेलो. एका स्टेपपर्यंत आलो आहे, त्या स्टेपवर आल्यावर मी पुन्हा विचार केला की आता मी पुढे जाऊ शकतो का, हो. तर मग मी जास्त मोठे टार्गेट नाही ठेवले. जसं इनिशियली ठेवलं की आज 10 किलोनी आपण वेट मारून बघू, मग मी महिनाभर त्याच्यावरच काम केलं. मग मी ते वेट वाढवत गेलो, मग विचार केला आता थोडं वेट गेन करू. मग हे स्टेप बाय स्टेप ॲप्लाय करत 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 मी इथपर्यंत आलो आज.
नाही, हॅट्स ऑफ तुम्हाला, तुम्ही त्या इंजरीवरती मात केली आणि पोटासारखा आजार हा कायमस्वरूपी म्हणतो ना, दुखणं असतं माणसाला आणि तो कायमस्वरूपी आयुष्यातून उठवून टाकतो.
हो हो.
त्या आजारातून तुम्ही बाहेर आला आणि त्या आजाराला तुम्ही सामोरे गेला. तुमच्याकडून युवकांनी असं इन्स्पायर होऊन किंवा मोटिवेशन होऊन काहीतरी केलं पाहिजे Bodybuilding क्षेत्रामध्ये.
आणि Bodybuilding क्षेत्र म्हटलं की मी तुम्हाला परत प्रत्येक मगाशी पण म्हटलं की प्रोटीन या क्षेत्राचं नाव हमखास येतं.
हो, हो.
मग आत्ता ज्या तुम्ही रिकव्हरी होत आहे, एक 4-5 वर्ष झाले रिकव्हरी झालाय, मग तुम्ही इन्हॅन्स करता का त्या सर्व गोष्टी, प्रोटीन असेल, काही गोष्टी असतील?
हं, हं. हो. Yes.
हं.
मी याच्यापासून कधीच नाकारत नाही.
हं.
मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, की it's integral part of this game आणि तुम्हाला ह्या गेममध्ये जर पुढे जायचं आहे किंवा ह्या गेममध्ये त्या लेव्हलचे तुमच्या डोक्यामध्ये आहे. मी स्पेसिफिकली गेमच्या बाबतीत बोलतो. मी ॲज अ जनरल फिटनेस बोलत नाही आणि कोणाला ह्या गोष्टी मी कधी ॲडव्हाइसही करत नाही.
बरोबर.
मी ह्या गोष्टीवरती बोलतच नाही जास्त. ओके. कारण मी ॲज एक प्लेअर आहे. मी माझ्याकडे मी ॲज अ जी तयारी मी पूर्ण करतो. तुम्हाला पहिले सांगू इच्छितो, की मी जी तयारी करतो ना, ती मी स्वतः करतो. मी स्वतः कोच आहे. माझ्याकडे कोच नाही, काही नाही. काही नाही म्हणजे मी त्या गोष्टीत अजून पडलो नाही. कारण तेवढा वेळ माझ्याकडे भेटतही नाही.
स्वतःची बॉडी स्वतःच क्रिएट केली.
हो, मी स्वतःच स्वतःचं कोचिंग करतो. मी स्वतःचे डाएट प्रिपरेशन करतो. मी स्वतः पूर्ण माझं स्वतःचं ॲज अ मी सेल्फ मेड करतो या सर्व गोष्टी. हां, असं मी म्हणू शकत नाही की मला कोचची गरज नाही. आज मी कोचही शोधतोय. आज मला ज्या लेव्हलला जायचं आहे त्या लेव्हलला मला कोचची गरज आहे. मी कोचच्या शोधण्यामध्ये पण आहेत. कोणी चांगला कोच आता मला ह्या पुढच्या सीझनला भेटेल तर मी नक्कीच जॉईन करणार आहे त्यांच्यावर. कारण आता मला माहिती आहे की इथून पुढे मला बघणारं कोणीतरी पाहिजे. मी आता स्वतःला बघून नाही चालणार. जर मला आता पुढे जायचं आहे तर मला कोणाकडनं शिकावं लागणार आहे. कारण मला माहिती आहे माझे लिमिटेशन्स आलेले आहेत आता नॉलेजचे.
बरोबर.
तर आता मला पुढे जाण्यासाठी कोच हा शोधावा लागेल आणि गुरु हा लागतो, प्रत्येकाला लागतो. विदाऊट गुरु तो हां, गुरुजी यशाची किल्ली ना, तर गुरु लागेल तुम्हाला आणि मलाही लागेल.
गुरु ही यशाची किल्ली म्हणतो ना आपण. मग आत्ता या सर्व गोष्टींमध्ये ज्यावेळेस तुम्ही आत्ता व्यायाम करता, आत्ता काय त्या गोष्टींचा इम्पॅक्ट पडतो का?
हं, हं.
कधी-कधी त्रास होतो का?
नाही, आता मला मागच्या 1.5 वर्षापर्यंत त्रास व्हायचा.
हां.
ओके. मला ॲब्सचा वर्कआउटच करता यायचं नाही.
बापरे!
ओके. ते टाके असतील किंवा जी जागा आहे ती दुखायची थोडीशी.
हां.
मला क्रॅम्प लवकर यायचे. कारण ते पोटाच्या व्यायामापासून मी भरपूर दिवस लांब होतो. ते पण मसल्स वीक होते. मी असं जर सांगायला गेलो तर स्पेसिफिकली आता 6-7 महिन्यापूर्वी म्हणजे 6-7 महिने जे झाले तेव्हापासून मी खास करून पोटाच्या व्यायामाला थोडंसं जास्त हे केलं. तोपर्यंत मी जास्त ॲब्सवरती जोर दिलेला नव्हता.
बरोबर.
तर मी ते कोरला वेगळ्या प्रकारे ट्रेन करायचो. जसं माझे जे मोठे कंपाऊंड एक्सरसाइज असतात, तुमचा स्क्वॉट असेल, बॅकचे वर्कआउट असेल, त्यामध्ये मी त्याला कसं कोरला टाईटनेस ठेवून त्याच्यावरती जास्त काम करू शकतो, त्या प्रकारे मी त्याला पहिले स्ट्रेंथ केली आणि नंतर मग मी बाकीच्या स्पेसिफिक वर्कआउटवरती गेलो त्याच्या.
Great, great. आता सर पहा की इन जनरल बघितलं ना तर Bodybuilding जे लोकं करत असतात किंवा ते बॉडी बिल्डर असतात, त्यांना असं ट्रिगर केलं जातं किंवा त्यांना इन जनरल माणूस बोलला जातो, अरे गुडघ्यात मेंदू असेल ह्याचा, सायको आहे हा.
हं, हं.
<chuckles> प्रत्येकाचं असतं ना बोलण्याची पद्धत ते.
हो. असतं, असतं.
आणि आर्मी जरी असेल तरी आर्मीवाल्याला पण म्हणतात सायको असेल बरं का तो.
हं, हं.
मग त्याच्याकडे कसं बघता की Bodybuilding ला का असं बघितलं जातं लोकांकडून आणि त्यांना काय संदेश द्याल इन जनरल लोकांना तुम्ही?
आता हे स्टेटमेंट येतात. इन जनरल लोकं बघतात एखाद्या बॉडी बिल्डरकडे जर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. आता सध्या चेंज होत चालला आहे लोकांचा.
बरोबर, बरोबर.
पण जो एक फिक्स झालेला आहे क्रायटेरिया की हा थोडा वेडपट माणूस असेल किंवा हा थोडा सायकिक असेल.
हां.
असं म्हणतात की याचा गुडघ्यात मेंदू असेल, डोकं कमी असेल या लोकांकडे.
बरोबर, बरोबर.
पण Bodybuilding करताना आहे ना, तुम्हाला खूप अभ्यासू असावं लागतं.
बापरे!
आणि खूप कॅल्क्युलेटेड माइंडने असावं लागतं आणि प्रेझेन्स ऑफ माइंड खूप चांगला असतो, असावाच लागतो तुमचा.
Right, right.
त्याच्याशिवाय तुम्हाला जे बॉडी बिल्डिंगमध्ये अचीव्ह करायचं आहे ह्या क्षेत्रामध्ये, ते पॉसिबल नाही.
बरोबर.
तुम्हाला तुमच्या शरीराचा अभ्यास लागतो. तुम्हाला ते स्वतः एक्सपिरियन्स करावं लागतं की माझी बॉडी रिॲक्ट कशी करते, त्या टायमावरती तुम्ही कसं कोणत्या प्रकारचे फूड्स खाल्ले पाहिजे, तुमचे ते फूड्सचे चॉईस आहेत, सप्लिमेंटचे चॉईस आहेत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी करताना खूप माइंडसेट लागतो आणि खूप अभ्यास लागतो. जर तुमचा हा अभ्यास नसेल तर मग तुमच्याकडे सक्सेस नाही याच्यामध्ये.
ग्रेट. मला परत तुम्हाला इंजरीकडे घेऊन जावंसं वाटेल मला, की इंजरी झाल्यानंतर ना लोकं विसरून जातात परत उभं राहण्याचं किंवा Bodybuilding करत असताना लोकांना इंजरी झाल्यानंतर ना काही काही लोकं बॉडी बिल्डिंगमध्ये अशी इंजरी घडल्यानंतर ना पूर्ण विसरून जातो की नको, मी आता जगलोय, मी व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली, दोन पावलं चालतोय, व्यवस्थित चालतोय, मी करेन. पण तुमचा जो अभ्यास आणि तुम्ही जो पोटाचा आजारावर मात केली, ह्या एकंदरीत गोष्टींवरून तुमची मुलगी येते मध्ये, मी व्हिडिओज बघतो तुमचे बऱ्याच दिवसापासून, तुमचे भाऊ असताल की तुमची वाईफ असेल, मग ह्यांना कसं एकंदरीत तुम्ही काय संदेश द्याल किंवा ह्यांच्याकडून काय शिकला तुम्ही त्या काळामध्ये?
Yes. मी जसं तुम्हाला पहिलेही सांगितलं की हा कमबॅक माझ्या फॅमिलीशिवाय किंवा माझ्या मित्रपरिवाराशिवाय हा शक्यच नव्हता.
बापरे!
म्हणजे माझे ते दोन भाऊ असतील, त्या काळामध्ये त्यांनी लागेल त्यावेळेस त्यांच्या तेही जॉब करतात, वेल एज्युकेटेड आहेत.
हां.
तर ते त्या टायमाला त्यांनी त्यांच्या जॉबवरती सुट्ट्या टाकून मला किती जास्तीत जास्त वेळ देता येईल याच्यावरती त्यांच्या लाईफचं टार्गेटच ते होतं की मी पुन्हा कसं उभा राहील. मग ते माझी आई असेल, वडील असेल, माझी वाईफ असेल. वाईफ तर ती 24 तास माझ्याबरोबर होती. ती म्हणजे माझा श्वास त्यावेळेस तीच होती.
बापरे!
कारण मी काही गोष्टी करण्यासाठी समर्थच नव्हतो त्यावेळेस. उठणं, बसणं, चालणं, माझ्या जेवणापासून. मी सांगितलं ना, जसं लहान मुलगा असतो ना, लहान बाळ असतं जसं, त्याला जसं सांभाळतात तसंच मला त्यावेळेस सांभाळलं माझ्या घरच्यांनी. माझी मुलगी असेल, मग तिच्याकडे बघून मग मला असं वाटायचं नाही नाही आपल्याला पुन्हा उभं राहावं लागेल, मुलगी माझी, तिच्यासाठी काहीतरी करावं लागेल पुन्हा. भाऊ होते माझे, त्यांच्याकडे मी बघायचो तर ते त्यांचं जे प्रेम होतं मला माहिती आहे, नाही हे सगळेजण ज्या दृष्टिकोनातनं माझ्याकडे बघतायत ना, तर मला उभं राहणं गरजेचं आहे पुन्हा एकदा. ते त्यांचे एफर्ट्स देत आहेत, आता मला माझे एफर्ट देण्याची गरज आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही त्यांना बघूनच मोटिवेट झाला आणि त्यांना शिकून, त्यांना बघून त्यांचं सहकार्य लाभलं तुम्हाला आणि त्याच्यातून तुम्ही उभं राहिला आणि परत Bodybuilding क्षेत्राकडे आकर्षित झाला.
हो हो. Yes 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 yes.
मग आता हे सर्व तुमचं वर्कआउटचं डेली प्लॅनिंग असेल किंवा तुमचा दैनंदिन जीवनाचा प्रवास असेल, हा आत्ता कसा चालतो त्या इंजरीनंतर आणि 2024 आणि 2025 मध्ये?
मला भरपूर लोकांचे प्रश्न आले. पहिला म्हणजे सांगतो की तू पुन्हा का करतोयस हे?
ओके.
तुला एवढा आजार झालाय का करतोय?
हां, का करतोयस तू? का करण्याचं रिझन काय आहे?
हां.
कसं असतं माहिती आहे का, की जसं तुम्ही एकदा जर गाडीवरून पडलेत ना, तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही लाईफ टाईम गाडी चालवणं सोडून देतात.
हां. बरोबर आहे.
तुम्ही त्याच्यातनं काहीतरी शिकतात, शिकवण घेतात, त्याला लर्निंग म्हणतो. ती लर्निंग ॲड करून तुमची ड्रायव्हिंग सुधारते.
राइट. बरोबर.
आणि मी त्याच चुका त्याचंच मी त्याचं कन्व्हर्जन करून मी याला किती बेस्ट फॉर्ममध्ये नेऊ शकतो, पुन्हा मी किती चांगल्या प्रकारे Bodybuilding करू शकतो किंवा मी हे स्वप्न होतं माझं. आणि मला असं वाटतं प्रत्येकाला एक दृष्टिकोन असला पाहिजे शेवटपर्यंत लाईफमध्ये गोल. अदर दॅन तुमच्या पर्सनल लाईफ असेल, प्रोफेशनल लाईफ असेल, हे असणं फार गरजेचं. तो तुमचा माइंडसेट आणि तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करतो आणि तोच ठरवतो की तुम्ही होणार कोण आहे.
Right, right, right. बरोबर.
आणि बॉडी बिल्डिंगशी मी इतकं कनेक्टेड झालेलो आहे ना, की कारण त्याच्यात असणारं डिसिप्लिन, त्याच्यात लागणारे एफर्ट हे मला करायला आवडतं.
अगदी बरोबर.
आणि आता मी 100% कनेक्टेड झालेलो आहे या गोष्टीशी आणि याचा फायदा मला माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये बी भेटतो. मी हो, खूप जास्त भेटतो किंवा माझ्या प्रोफेशनल लाईफचे एक्सपिरियन्स पण मला इथं भेटतात.
अरे बापरे!
मी जसं तुम्हाला सांगितलं एका मी मॅन्युफॅक्चरिंग फार्मास्युटिकल कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग हेड म्हणून जॉब करतो.
फार्मसी कंपनी.
माझी जवळपास 250 लोकांची टीम आहे.
तुमची स्वतःची.
मी जवळपास 250 लोकांना लीड करतो तिथं
अरे बापरे!
अराउंड. तर हे करत असताना तिथं असलेल्या लिडरशिप क्वालिटीज ज्या मला डेव्हलप कराव्या लागल्या आहेत किंवा मी इथं जे गिवअप नाही करायचं किंवा ह्या ज्या गोष्टी ह्या मला माझ्या जॉबमध्ये पण उपयोगी पडतात की नाही, कीप गोईंग, आपल्याला आउटपुट काढायचं, आपल्याला ट्रबल शूटिंग्स करायची आहे किंवा तिथं शिकलेलं मी इकडं ॲप्लिकेबल करतो. तर हे जे आहेत ना, ते ह्या दोन्ही गोष्टी मला एकमेकाला देतात आणि आता ते बॅलन्सिंग झालं आहे माझं.
बरोबर.
पहिले जॉब करणं, Bodybuilding करणं हे इम्बॅलन्सिंग होत होतं, पण आता मला तो समतोल सापडला, मला तो एक ती लाईन सापडली की मला कुठपर्यंत कसं जायचं, त्याच्याकरता मी दोन्ही बरोबर व्यवस्थित सांभाळू शकतो आणि आता मी लाईफ एन्जॉय करतो आणि मी आता प्रोग्रेस करतोय.
बरोबर.
तर त्याकरता मग थांबायचं कशाला पुन्हा.
Right, right. हा योगाचा सल्ला दिला आणि महत्त्वाचा सल्ला दिला तुम्ही, की थांबायचा कशाला, जे नावं ठेवतात त्यांच्या तोंडावरती पण चपराक बसते, असं जर सांगायचं म्हटलं तर. पण मला अजून एक विचारावं वाटेल की तुमच्याकडून स्पेसिफिकली आणि तुम्ही यंग जनरेशनला काय सांगचाल, की आता तुम्हाला 4 ते 5 वर्षाची मुलगी आहे, तर
येस. माझी नाही, जवळपास माझी मुलगी आता 10 वर्षाची झाली.
10 वर्षाची, अरे बापरे!
हो.
आता मी ज्यावेळेस व्हिडिओ बघत होतो त्यावेळेस असेल मे बी.
हां, आणि आता 10 वर्षाची मुलगी आहे.
तर ज्यावेळेस तुमची 10 वर्षाची मुलगी आहे आणि 10 वर्षाच्या मुलीला बघून तुम्ही उभं राहिला आणि आजकालची यूथ पिढी जी आहे ती तुम्ही बघताय की कोणत्या क्षेत्राकडे वळते आणि कुठे चालली, मग त्यांना इन्स्पायर करायला किंवा त्यांच्यासाठी काय सांगचाल तुम्ही की बाबा तुम्ही योग्य मार्गावरती या परत, तुम्ही असं उभं राहिलाय आणि तुमच्यासारखी इंजरी कोणाला होऊ नये आणि तुम्ही त्या इंजरीतून बाहेर आलाय आणि युवकांनी तुमच्याकडून काय घेतलं पाहिजे, तुम्हाला असं वाटतं?
मला असं म्हणजे मला याच्यातनं एकच सांगू इच्छितो की यंग जनरेशनसाठी की तुमचं टार्गेट फिक्स ठेवा, शॉर्ट टर्म टार्गेट ठेवू नका कोणी. हे ज्यावेळेस लाँग टर्म असेल ना, कारण हे बॉडी बिल्डिंगमध्येही मी काम जवळपास 2010-11 पासूनच चालू केलेलं.
बापरे!
आज मला ह्या फील्डमध्ये जवळपास 15 वर्ष ऑलरेडी झालेली आहेत.
बरोबर.
तो एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टाईज ज्या मी ॲक्युमुलेट केला ह्या पूर्ण थ्रूआउट ह्या पिरियडमध्ये, ते आज मी पूर्ण ॲप्लिकेबल करतोय.
राईट.
मी हे का करू शकलो? कारण मी लाँग टर्ममध्ये राहिलो या गोष्टीमध्ये.
बरोबर.
आणि ह्या रिकव्हरीमध्ये आज मी तुमच्यासमोर जे स्वतःला प्रेझेंट करतोय किंवा मी स्वतःला जे पुन्हा उभं राहू शकलो, हे एका दिवसाच्या नॉलेजवरती किंवा एक वर्षाच्या, ह्या 4 वर्षाच्या नॉलेजमध्ये नाही झालं ना.
नाही, नाही होऊ शकत नाही असं.
हे मी कलेक्ट करत गेलो त्या गोष्टी आणि त्या कलेक्ट केलेल्या मी ॲप्लिकेबल करत गेलो.
बरोबर.
कुठे चुकलोय मी, पण मी चुकल्यानंतर त्या चुकांचं पुन्हा ॲनालिसिस केलं की मी चुकलो कुठे. जसं व्हाय वाय ॲनालिसिस असतं, मी प्रत्येक वेळेस प्रश्न विचारत गेलो का का. मग ज्यावेळेस मला त्याची उत्तरं सापडलीत ना, ती उत्तर सापडल्यानंतर मला समजलं पुढच्या वेळेस या गोष्टी नाही करायच्या आहेत.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच असतं.
हो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच असतं, याच्यावर मी ठाम.
सापडतं कसं उत्तर?
मग ते स्वतःशी खरं बोलावं लागतं. हे सगळ्यात पहिले ना, स्वतःशी खोटं नाही बोलायचं.
हां. बरोबर.
तुम्ही स्वतःशी खरं बोलले ना, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तिथल्या तिथंच भेटतं, जास्त वेळ नाही लागत. आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला प्रश्न विचारा आणि फक्त त्या आरशातल्या माणसाशी ना तुम्ही एकदम खरं बोला, मनसोक्त. तुम्ही स्वतःशीच बोलत असतात. मला असं वाटतं ना, माणसांनी सगळ्यात पहिले स्वतःशी खरं बोलायला शिकलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला हे जमेल ना, मग त्यावेळेस प्रत्येक गोष्टीचं उत्तर किंवा कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटणं चालू होऊन जातं.
नाही, ग्रेट, ग्रेट. जर आता आपण शेवटीकडे आलोय, आता शेवटच आहे आपला हा. तुम्हाला जर आणि तुमच्या इंजरीला आणि तुमच्या बॉडी बिल्डिंगला एका वर्डमध्ये डिस्क्राईब करायचं झालं तर काय करसाल तुम्ही?
एका वर्डमध्ये जर डिस्क्राईब करायचं झालं तर माय फॅमिली. मी म्हणजे because of my family असंच मी सांगू शकेन.
बापरे, ग्रेट. हॅट्स ऑफ तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या AmarBhosale या शोकडून. तुम्ही त्या इंजरीमधून बाहेर आला, रिकवर झाला आणि आज परत तुम्ही त्या तुमच्या आवडत्या, तुमच्या म्हणतो ना आपण की एक ड्रीम असतं, त्या ड्रीमकडे परत आकर्षित होत आहे आणि तुम्ही त्या ड्रीमला पूर्ण सक्सेसफुली पार करचाल हे आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही AmarBhosale शोला आलात, तुमच्या इंजरीबद्दल सांगितलं, तुमच्या Bodybuilding या क्षेत्राबद्दल सांगितलं. मी तुमचा खरंच ऋणी आहे. तुम्हाला आमच्या सबस्क्रायबर लोकांना काय सांगावं असं वाटेल?
की हा शो तुम्ही कंटिन्यू बघा. आज मी संवाद साधला अमर भोसलेंशी, त्याच्यावरनं मला म्हणजे जाणवलं की नाही, हे डेस्पिरेट आहेत या गोष्टींसाठी. तर नक्कीच तुम्ही यांना पण साथ द्या, फॉलो करा. मी माझ्या फॉलोअर्सना पण सांगेल ही गोष्ट नक्की. आणि मी एक गोष्ट सांगू शकतो, नेवर गिव्ह अप. प्रत्येक वेळेस उभं राहण्याची ताकद ठेवा आणि लढत राहा.
धन्यवाद, thank you so much. तर मित्रांनो, हे होते विक्रम अशोक शिंदे. त्यांची स्टोरी आणि त्यांचं कॉन्व्हर्सेशन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि यांच्या डिटेल्स तुम्हाला जर प्रिव्हियस यांचे फोटोज पाहिजे असतील तर मी त्यांच्या इंस्टाग्रामची ID पण खाली मेन्शन करतो. ते कोणत्या आजारामधून बाहेर आलेत, कसे उभे राहिलेत हेही त्यांना सांगितलं. आणि पुन्हा भेटूया अशाच व्यक्तिमत्वासोबत, भेटूया नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, राम राम, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
Thank you so much.